अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मराठ्यांचे क्रांतीसूर्य स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने लातूर येथे अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी केंद्रीय कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील, दादासाहेब जावळे पाटील, विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील, केंद्रीय सह कार्याध्यक्ष भीमराव भाऊ मराठे, प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे पाटील, प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, मराठवाडा कार्याध्यक्ष विलास बापू कोल्हे, मराठवाडा अध्यक्ष राजकन्या जावळे पाटील, लातूर जिल्हा अध्यक्ष दीपक नरवडे, दत्ता पाटील बीड जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब चव्हाण नांदेड जिल्हा अध्यक्ष माधवराव ताटे पाटील जालना जिल्हा अध्यक्ष संदीप तांगडे, राधेश्याम पवळ पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय बोडके, शरद नाना कुंभार अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष नितीन पठारे, नाशिक जिल्हा अध्यक्ष पिंटूभाऊ सावंत, परभणी जिल्हा अध्यक्ष छत्रपती शिंदे, अजय भिसे, धाराशिव जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ साळुंखे, कालिदास गायकवाड बुलढाणा जिल्हा अध्यक्ष अशोकराजे जाधव तसेच संघटनेच्या पदाधिकारी छाव्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित होते.
अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या सत्तेचाळीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज लातूर या जिल्ह्याच्या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा ठरला आणि त्या कार्यक्रमाला.
सीने पे छावा की जात है. भावांनो, साहेबांबरोबर काम करत असताना साहेबांना शिकवलं, येणाराला घेऊन चला, न येणाराला सोडून चला. बाकी आमच्या कामामध्ये अडथळा आणत असेल त्याला उभं आडवं चिरून चला, ही भूमिका घेऊन.
छत्रपती संभाजीराजे आणि मराठ्यांचे क्रांतीसूर्य स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांना माझा मानाचा मुजरा. सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजिले त्याचे बत्तीस दात, अशी ही मर्द मराठ्याची जात. मर्द मराठा ही ओळख आहे आपली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर ही ओळख कुणी आपल्याला दिली असेल तर हे म्हणजे मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील.
आज जवळपास चौदा वर्ष झाली त्यांना जाऊन. बिकट काळ म्हणतात काही काही संघटनेचा, बिकट काळ. पण बिकट काळ नाही, हा वनवासाचा काळ आहे. भगवान रामाने पण भोगला होता. भोगला नसता तर फक्त राजा बनून राहिले असते, पण वनवास होता आयुष्यात म्हणून ते भगवान झाले, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि या काळात संघटनेची जडणघडण पुन्हा झाली पाहिजे आपल्याला. अण्णासाहेबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी फक्त मराठा समाज नाही तर प्रत्येक जाती धर्माच्या माणसासाठी समाज ही संघटना काढलेली आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकरी प्रश्नांसाठी, महिलांच्या सशक्तीकरणासाठी संघटना उभा आहे आपली. आणि त्यांचा हाच विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि त्यासाठी आपल्या संघटनेची व्यापक भूमिका ही आज इथून त्यांच्या जयंतीच्या क्षणापासून आपण घेतली पाहिजे. गावागावात, गल्लोगल्लीत, घरातल्या प्रत्येक तरुणांपासून आपल्या मराठ्याच्या क्रांती सूर्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पोहोचला पाहिजे. प्रत्येक माणूस आपण आपल्या संघटनेशी जोडला पाहिजे. आणि विश्वास आहे मला, चौदा वर्ष झाली त्यांना जाऊन अनेक संघटना अशा काळात संपून जातात छाटूफुटू. एकमेव संघटना आहे आपली महाराष्ट्रात. पंचवीस वर्ष झाला आपला इतिहास आहे हा. अनेक संघटना आली, अनेक गेली, पण लोकांचे प्रश्न मांडणारी संघटना फक्त एकच म्हणजे ती म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटलांची छावा संघटना. जिथं कुठं गरज पडेल तिथं तर मी सगळं सोडून मैदानात यायला तयार आहे, त्याची काळजी करू नका. पण जर आपल्याला जर पुढे जायचं असेल तर पहिलं आपलं घर नीट असलं पाहिजे. त्याच्यामुळं तट बिट पट जी काय असतील ते आपल्या आपली संपवा. संघटनेचं वाटोळ होऊ देऊ नका. पंचवीस वर्ष झाला आपण चळवळ चालवतोय मराठा समाजाच्या आरक्षणाची, त्याला अजून फक्त आपली संघटना त्या चळवळीत आहे म्हणून अजून त्याला कोणी गालबोट लावायची हिंमत केली नाही, त्याला अजून कोणता डाग लागला नाही. आणि तेच इथून पुढे चाललं पाहिजे अशी मी विनंती करतो तुम्हाला आणि हीच अपेक्षा करतो.
बाकी सब भंगार है.
आपला इतिहास काय साधा शाईनं कागदावर लिहिला गेला नाही, रक्ताचा इतिहास आहे आपला. बलिदानाची परंपरा आहे मोठी या संघटनेला. सामान्य घरातल्या कार्यकर्त्यांपासून ते मोठमोठ्या श्रीमंत व्यक्तींपर्यंत ह्या संघटनेचे संघटना उभा राहावी म्हणून बलिदान दिले आणि त्यांच्या बलिदान व्यर्थ जाणं हे आपल्यापासून झालं नाही पाहिजे, हे मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.